विनंती करते, जरा अचलपूर जिल्हा पाहिजे तर कमळ या मतदान करा लागेल. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज लोक म्हणत होते Amravati मध्ये येऊ शकत नाही, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मी Amravati मध्ये आणलं. लोक म्हणत होते विमानतळ पूर्ण होणार नाही, विमानतळ मी सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत ते काम पूर्ण होईल आणि यावर्षी माझी Amravati उडान की ते काम मी माझ्या Amravati मध्ये केलं. अरे पायलट ट्रेनिंग अकॅडमी मी माझ्या जिल्ह्यामध्ये आणली. टेक्सटाईल पार्क जे देशात फक्त सात ते एक टेक्सटाईल पार्क मी माझ्या जिल्ह्यामध्ये आणला आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन लाख मुलांना त्या टेक्सटाईल पार्कमध्ये रोजगार भेटन, ती कमाई मी माझ्या जिल्ह्यासाठी केलेली आहे आणि ते बेरोजगार मुलांसाठी मी केलेली आहे. मी आपल्याला फक्त विनंती करायला आली आहे की ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि येणारे दोन दिवस उद्या हनुमानजीचा जन्म उत्सव साजरा करणार आहे. माझे हनुमान, आपले हनुमानजी, आपण त्यांचा जन्मोत्सव साजरा करणार आहे. आशीर्वाद भेटावं तर कसं भेटावं? रामनवमी साजरी केली, उद्या हनुमान जन्म उत्सव साजरा करणार आहे. अरे एक navneetrana एवढी भारी आहे की महाराष्ट्रातून सगळे मोठे लीडर मला पाहण्यासाठी Amravati येत आहे. आजच त्यांची सभा झाली आणि त्यांना इथे यावं लागून राहिलं आहे की एक नवीन व्यक्ती ज्याचा बाप, एक navneetrana एक अशी महिला जिचा बाप बॉर्डरवर लढून या देशासाठी योगदान जिचं आहे, ज्यांनी सेवा दिलेली आहे, त्यांची मुलीला पाडण्यासाठी एवढे मोठे मोठे नेत्यांना मुंबईवरनं Amravati यावं लागत आहे. मला वाटते Amravati ची सून चांगल्या पद्धतीने काम करत आहे म्हणून या मोठ्या नेत्यांना Amravati यावं लागून राहिलेलं आहे आणि तिची पावती खऱ्या अर्थाने त्यांनी आज मला दिलेली आहे. मी आपल्याला फक्त नम्रपणे विनंती करीन की मी कामावाली कार्यकर्ता आहे, मला आपली साथची गरज आहे. प्रत्येक मत आपला जर या देशाकरिता पडलं, हे मत नवनीत राणाला टाकू नका, हा मत देशाच्या हिताकरिता टाका, हे मत देशाचे प्रधानमंत्री करिता टाका, हे मत तीनशे सत्तर साठी टाका, हे मत ram मंदिर, या मा ram मंदिर, हे मत हे मत जे टाकणार आपण ते ज्यांनी ram भगवंताच्या पाचशे वर्षाचा इतिहास मोडला त्या व्यक्तीकरिता मत टाका. अरे काँग्रेसचे लोकांनी आणि एक माणूस येते.
देशाचा प्रधानमंत्री दहा वर्षामध्ये पाचशे वर्षाचा इतिहास मोडते आणि ram भगवंतांना त्या ठिकाणी विराजमान करते. त्याकरिता एक मतदान तुम्ही करा. अरे जो ram को लाए हैं, जो ram को लाए हैं, और फिर एक बार देश में जोपर्यंत हा भगवा आपल्या रक्तात आहे ना, या जिल्ह्यात दुसरा कोणताही कॉम्पिटिटर येऊ शकत नाही. आमच्या रक्तात, आमच्या रक्त प्रत्येक थेंब हा भगवा आहे. अरे ज्या दिवशी रक्तात हिरवा निर्माण झाला त्या दिवशी घरी बसू, पण या मैदानात लढणार नाही. जोपर्यंत जिवंत या रक्तामध्ये फक्त भगवाच, फक्त भगवा, फक्त भगवाच या देशावर लहराणार आहे. त्याकरिता मला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची अपेक्षित आहे. किती लोकांना वाटतं की मी दोन हजार चोवीस परत या मतदारसंघ खासदार म्हणून रिप्रेझेंट केला पाहिजे, आणि हात वरती करून मला आशीर्वाद द्या. मी आज आपल्याला एवढीच विनंती करायला इथे आली होती. आणि आमचे गेस्ट हंसराज जी, आपके नाम में भी राज ही है, राज करने आए आप धरती पे, भगवान के भक्त हैं. और हमारे क्षेत्र में जो आता है वो परमानेंट होके जाता है. मैं भी गेस्ट होके आई थी और परमानेंट हो गई अमरावती की बहू. तो मैं आप लोगों का भी स्वागत उतने ही आपकी टीम का करती हूँ. हमारे अमरावती की एक स्पेशलिटी है, जो आता है इतना प्यार देता है कि वो कहीं पर भी जाए अमरावती को जरूर याद रखता है, क्योंकि ये अमरावती की नगरी अंबा नगरी है. ये अमरावती की नगरी गाडगे महाराज के विचारों पे चलने वाली नगरी है. अमरावती की नगरी ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज के विचारों पे चलने वाली नगरी है. अमरावती नगरी हाँ महात्मा ज्योतिबा फुले के विचारों पे चलने वाली नगरी है. तो इस जिले में संतों का वास हमारे लोगों के विचारों में चलता है. जो संतों के विचार पे नहीं चलता अमरावती उसे कभी नहीं चलाती है, और जो संतों के विचारों में चलती है अमरावती उसके साथ हमेशा रहती है. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. अमरावती में क्या खिलेगा? अमरावती में क्या खिलेगा? खिलेगा ना? मेरे देश के प्राइम मिनिस्टर जींचा एकच नंबर अमरावतीच्या विकासाचा. माझी अमरावतीकर, माझे अमरावतीचे शकुंतलाचं अचलपूर जिल्हा झाला पाहिजे त्याच्याकरिता अमरावतीमध्ये विमानतळ लवकर उडला पाहिजे त्याचा नंबर. अरे मेलघाट माझा टुरिझमचे पॉइंट वर आला पाहिजे त्याच्याकरिता. शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी भेटली पाहिजे त्या त्याचा नंबर. माझे मुलं अमरावती सोडून पुणे मुंबई नाही गेले पाहिजे, त्यांना इथेच रोजगार भेटला पाहिजे त्याकरिता.
आणि माझे गोर गरीब जेवढेही निराधार श्रावणबाळचे लोक आहे, ज्यांचे महिन्याचे पगार मी पंधराशे रुपये केले, येणाऱ्या भविष्यामध्ये त्या प्रत्येक बुजुर्गांना, हँडिकॅपला, मतिमंदला, प्रत्येक या वर्गाला तीन हजार रुपये महिन्याचे भेटला पाहिजे. त्याकरिता मी मनापासून प्रयत्न करत आहे. आणि एवढंच बोलून आपला सगळ्यांचा आशीर्वाद घेते आणि माझ्या शब्दाला मी इथेच विराम करते. एक गाना आपकी वाणी का जरूर सुन के मैं यहाँ से जाऊंगी. तो अरे शहर में क्या, शहर में क्या, शहर में क्या. बहुत बहुत धन्यवाद नलिन भैया, आपका दिल से धन्यवाद. सभी स्वाभिमान अलग अलग संगठनाओं की तरफ से जो कार्यक्रम लिया गया है, भारतीय जनता पार्टी के मेरे सभी पदाधिकारी, मैं तो छोटी सी कार्यकर्ता हूं, पर जितने भी सीनियर कार्यकर्ता यहाँ पर है, सभी का दिल से मैं बहुत बहुत धन्यवाद करूंगी. और एक बार जय sriram.
ओ भाई नीचे बैठना, नीचे बैठ.
हेलो हेलो भाई, इसको थोड़ा खोल देना. और इंजीनियर की हाँ, भोला भंडारी गा रहा हूँ, अभी मेरे साथ गाएंगे. और माइक खोल के, हेलो हेलो, थोड़ा सा और खोल दो भाई, इसको फट नहीं जाएगा है आपका साउंड. थोड़ा खोल दो, स्टेज खाली कर दो सभी. ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय शंभो, महादेवा शंभो महादेवा, तेरा डमरू डम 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 बजता, सर से तेरे शाम मेरा नाम तेरा जब लेता हो महादेवा तेरा डमरू डमडम डम बजता। मेरे साथ ओम नमः शिवाय शंभो। navneetrana जी भी हमारे साथ हैं, तो अगर आपके फोन की फ्लैश लाइट ऑन होगी तो नजारा अलग सा होगा। मेरे लिए नहीं तो मैडम जी के लिए नहीं तो महादेव के लिए। एक बार सब अपने फोन ऑन करेंगे। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। फ्लैश लाइट ऑन करेंगे तो नजारा अलग होगा, मजा आएगा। महादेव सुन रहे हैं। महादेवा तेरा डमरू डम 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 बजता जाए हो। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। महादेवा तेरा डमरू डम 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 बजता जाए हो। ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय। सर से तेरे बहती गंगा जब लेता ता, ता, हो शंभो।
काले कुंडला वाला मेरा भोले बाबा लिख ओम नमः शिवाय शंभो ओम नमः शिवाय। सर पे तेरे गंगा मैया विराजे, मुकुट पे चंदा मामा जी। ओम नमः शिवाय शंभो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय शंभो ओम नमः शिवाय। और इस भजन की बहुत ही प्यारी लाइन है, आप मेरे साथ गाएंगे। ओ मेरा भोला है ओ मेरा भोला है, दोनों हाथ ऊपर उठा के। ओ मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ रे ओ शंकर नाथ रे। ओ मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ रे ओ शंकर नाथ रे। ओ भांग रगड़ के बोली, तेरे साथ ये भूतों की टोली, मेरे नाथ रे ओ शंकर नाथ रे। भांग रगड़ के बोली, तेरे साथ है भूतों की टोली, मेरे नाथ रे ओ शंकर नाथ रे। ओ भोले बाबा जी, दर तेरे मैं आया जी, दर तेरे मैं आया जी, खाली झोली लाया जी, खाली झोली भर दो जी। काले आसर का वाला मेरा भोले बाबा, किन्नर कैलाशा तेरा तेरा जी। नर नारे नारे नर नारे नारा, नर नारे नर नारे नारा नर नारे नर नारे नर नारे नारा, नर नारे नर नारे नारा।
जय sriram, हर हर महादेव। मैं navneetrana जी का धन्यवाद करता हूं। आप यूं ही जन कल्याण करते रहिए, लोक कल्याण करते रहिए और आप भी इनका ध्यान रखें। हर हर महादेव।
हेलो, सभी भाई बहनों को याद रखना है, एक नंबर का बटन है कमल का फूल। सभी को आने वाले छब्बीस अप्रैल के चुनाव में सभी को एक नंबर के बटन पे अपने को बटन दबाना है और जोर शोर से सम्माननीय navneetrana वो मोदी जी को जिताना है। एक नंबर बटन और कमल का फूल। धन्यवाद।